आता मी थांबलो नाही तर मला बोलायचा नैतिक अधिकार नाही. माझा 85 झाले, 10 वर्ष. असं आहे की 75वा वाढदिवस हा साहजिकच कुणी व्यक्ती असो, तिच्या तिच्या कुटुंबात, त्यांच्या सहकाऱ्यांचा तो दिवस महत्त्वाचा असतो. आणि त्या दृष्टीनं 75 वर्षामध्ये पदार्पण करतात, त्याच्याबद्दलचं अभिनंदन, समाधान हा वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक निश्चित करणार. हे करण्याचा प्रयत्न मी त्यांना पत्र लिहिलं, ट्वीट केलं, त्यांचं अभिनंदन केलं. राजकारणामध्ये असे काही मतभेद खेळायचे नसतात. आम्ही सगळेजण, आम्ही म्हणजे महाराष्ट्रातले यशवंतराव चव्हाणांच्या संस्कारात वाढलेले लोक आहोत आणि त्यामुळं साहजिकच अशा प्रसंगी कुठलेही राजकारण न आणता एक सभ्य आणि सुसंस्कृतपणा याचं दर्शन दाखवलं पाहिजे. त्या दृष्टीनं अनेकांनी देशातल्या किंवा देशाबाहेरच्या नेतृत्वाने प्रधानमंत्र्यांचं अभिनंदन केलं आणि ते रास्त आहे. पण अवतार पुरुष आणखी काय काय या गोष्टी मला काही फारशा समजत नाही आणि मी अशाच्या मागे नसतो, त्यामुळे मी काही त्याच्यावर भाष्य करू इच्छित नाही. माझा 75वा वाढदिवस ज्या होता त्या 75व्या वाढदिवसाला मोदी स्वतः आले होते, त्यांनी भाषणही केलं होतं, आणखी अनेक लोक होते, पण तिथं त्यांनी राजकारण आणलं नाही आणि आम्ही आणू इच्छित नाही. आमच्या शुभेच्छा आहेत देशासाठी त्यांना काय करायचं असेल ते योग्य करावं एवढीच आपली.